yawal शहरातील सुंदर नगरी भागात शिवसेना शिंदे गटाचा स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे आयोजन सेना शिंदे गटाचे शहर प्रमुख पंकज बारी यांनी केले होते. या मेळाव्याच्या माध्यमातून बारी समाजासह शहरातील आगामी नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून व्यूहरचना आखण्यात येत आहे. शहरातील या मेळाव्याची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली होती. शहरातील राजकारणात नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या हालचाली सुरू झाल्या आहेत. यात शुक्रवारी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख तथा बारी समाजाचे कार्यकर्ते पंकज बारी यांनी स्नेह मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हा प्रमुख समाधान महाजन हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी जिल्हा प्रमुख विलास मुळे, उपजिल्हा संघटक नितीन सोनार, तालुका प्रमुख राजू काठोके, तालुका समन्वयक सुभाष चौधरी यांची उपस्थिती होती. या मेळाव्यात शहर व तालुक्यातील शिवसैनिक, शहरातील विविध मान्यवर नागरिकांची उपस्थिती होती. स्नेह मेळाव्यात मान्यवरांचे मार्गदर्शन व संघटन बांधणीवर चर्चा झाली. तसेच शिवसेनेकडून एका प्रकारे शक्ती प्रदर्शन देखील या ठिकाणी बघायला मिळाले. या स्नेह मेळाव्यात आलेल्या सर्वांनीच स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. शहर प्रमुख पंकज बारी यांनी या प्रसंगी संपूर्ण बारी समाजाचा पाठिंबा देखील त्यांना मिळून आला. कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख पिंटू मंडवाले, उपशहर प्रमुख राजू सपकाळे, बीजेपीचे कार्यकर्ता पुंडलिक बारी, बीजेपीचे शहराध्यक्ष राहुल बारी, प्रगतिशील शेतकरी अशोक बारी, प्रमोद बारी, विलास बारी, राजू काळेसह अनेकांची उपस्थिती होती. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
त्यात पाठीशी होते नितीन काका सोनार आणि राजू काका सपकाळे. आम्ही तीन लोकांनी शिवसेनेचं काम हे yawal शहरात एक वर्षापूर्वी चालू केलं होतं आणि त्यावेळेस समाधान सरांना एक व्यक्ती असा बोलला होता की एक तरी शाखा ओपन करून दाखवा किंवा एक तरी कार्यकर्ता जमा जमवून दाखवा. आज त्या शब्दाला परत उत्तर न देता मी जे काही कार्य करून दाखवलं आहे तर ती उपस्थिती हे दाखवत आहे. समाजातील सर्व बांधव आणि आज शुक्रवार असल्यामुळे सर इथं बाजार असतो, त्यामुळे बरेचसे लोक त्यांच्या कामात असतात, त्यामुळे उपस्थिती ही प्रातिनिध्य ज्या लोकांची आहे ते उपस्थित आहेत. तर आम्ही सध्या तरी आता पुढच्या दहा दिवसात सर तुम्हाला मी आश्वासन देतो की शाखेच्या फळ्या रंगवून झालेल्या आहेत, फक्त काम बाकी आहे. शाखेच्या फळ्या झालेल्या आहेत कंप्लीट, फक्त नाव बाकी आहे टाकायचे. तर जवळपास तेरा शाखा आहेत सर आणि दहा बोर्ड आपल्याकडे आहेत, तरी सुद्धा त्या तीन बोर्ड सुद्धा मी लवकर लवकर तयार करतो आणि तेरा शाखा yawal शहरात ओपन करतो पुढच्या दहा दिवसात.
शिवसेना महायुती पक्ष हा फक्त एक सिंगल पक्ष नसून आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांच्या कारकिर्दीतून जे काही योजना आता राबवल्या जात आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न आणि निर्धार हा पुढील पाच चार ते पाच वर्षात कंप्लीट करूच. आणि मला खात्री आहे की जे काही कार्य yawal शहरामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून झालेलं आहे ते सरांनी प्रत्येक वेळेस प्राधान्य ठेवलेलं आहे. लाडक्या बहिणींचे फॉर्म्सचे प्रॉब्लेम्स असो, इव्हन आमचे डॉक्टर विवेक अडकमोल आहेत, ते प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस वार्डाचा विचार न करता, जातीपातीचा विचार न करता कॅटरॅक्टचे म्हणजे मोतीबिंदूचे ऑपरेशन प्रत्येक महिन्यात दोन त्यांचे कॅम्प असतात. त्यांचे सकाळी सात वाजता फोन येतात, पंकज आपल्याला जायचंय. तो व्यक्ती वेटरनरी डॉक्टर असून सुद्धा त्यांनी एकदम व्यवस्थित कामगिरी ही त्यांच्या वार्डात वाजवलेली आहे. वार्डात इव्हन वार्डात न म्हणता शहरामध्ये ते काम करतात, हे सुद्धा म्हणावं लागेल. आता यापुढील संबोधतील ते नितीन सर, मी थांबतो. धन्यवाद.
ग्राउंड लेवलला काय काम केलेलं आहे ते चांगल्या पद्धतीनेच तुम्हाला सांगू शकतात. आता आपण थोडक्यात कार्यक्रमाला सुरुवात करू. आजच्या या कार्यक्रमासाठी उप उपस्थित असलेले सर्व जे मान्यवर आहे त्याच्यामध्ये श्री समाधान महाजन सर यांनी या कार्यक्रमाचे हे आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. श्री नितीन सोनार हे आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत. आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात, कुठलाही कार्यक्रम म्हटला तर कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ती
सकाळी या ना म्हटलं काका.
दीप प्रज्वलनाने किंवा प्रतिमेला पुष्पहार घालून आपण करतो.
बरं बरं, चालेल चालेल.
आपल्या समोर आपल्या समाजाचे आराध्य दैवत
चालेल चालेल.
श्री संत रूपलाल महाराज यांची प्रतिमा,
हो हो, चालेल.
ज्याच्यामुळे सर्व हिंदू समाज एकवटलेला आहे, असे सर्वांचे लाडके शिवसेना प्रमुख स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा आहे. यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या या या.
संत रूपलाल महाराज की, संत रूपलाल महाराज की. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे की
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
जय असो,
सरसेनापती बाळासाहेब
जय असो.
जय भवानी.
जय शिवराय.